संभाजी आरमार व श्रीराम बहुउद्देशीय सामाजिक संस्थायांच्या संयुक्त विद्यमानं श्री शरण शिवलिंगेश्वर साधू महाराज मठ, भारतरत्न इंदिरा नगर, सत्तर फूट रोड या ठिकाणी आज रोजी मोफत नेत्ररोग तपासणी तसेच मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिराचं उद्घाटन सोलापूर शहर भाजपाचे अध्यक्ष नरेंद्रजी काळे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यासमयी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, नवनीत हॉस्पिटलचे doctor Toshniwal sir, doctor Babar sir तसेच शरण मठाचे अध्यक्ष मलिनाथ करजगी, उपाध्यक्ष रेवण सिद्ध केरूर, श्रीराम संस्थेचे संस्थापक प्रभाकर राजूल, भाजपा ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष रामभाऊ वाकसे, भाजपा युवा मोर्चाचे मंडल अध्यक्ष विश्वनाथ पॅट्टी, समाजसेवक गुरु अण्णा पाताळे यांची प्रमुख उपस्थिती होती. या शिबिरात एकूण दोनशे पन्नास गरजू नेत्र रुग्णांनी सेवेचा लाभ घेतला. सदरचं शिबिर यशस्वी करण्याकरता संभाजी आरमारचे शहर अध्यक्ष सागर ढगे व श्रीराम बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष विजय महिंद्रकर तसेच द्वारकेश बबलादिकर, स्वप्नील इराबत्ती, सागर दासी, बाळासाहेब वाघमोडे इत्यादींसह पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी उपस्थिती लावली.